नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. आता चैत्र प्रतिपदेला आपण gudipadwa हा सण साजरा करणार आहोत. तर या दिवशी भरपूर सेवा आपल्याला करता येतात, कारण हा दिवसच, हा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. सर्वात शुभ हा मुहूर्त असतो आणि वर्षभरामधला सर्वात महत्त्वाचा हा सण असतो, हा दिवस असतो. तर या दिवशी बरेच सेवा, बरेच उपाय आपण करत असतो. त्या गेल्या 2 दिवसापासून आपण तेच बघत आहोत की गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे चैत्र प्रतिपदेच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवांना सुरुवात करायची आहे किंवा त्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे ते आपण बघत आहोत. आपण पाहिलं आहे की चैत्र प्रतिपदेपासून ते रामनवमीपर्यंत आपल्याला कुठली सेवा करायची आहे, त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला कुठली सेवा करायची आहे, या प्रभावी सेवा आपण बघितल्या आहेत. त्याचप्रमाणे चैत्र प्रतिपदेला धनधान्य समृद्धीकारक तोडगा आपल्याला करायचा आहे. ही सेवा केल्याने वर्षभर आपल्याला धनधान्यामध्ये कमतरता येत नाही, बरकतच येते आणि वर्षभर प्रभावी असा हा उपाय आहे. त्याचप्रमाणे दुसरासुद्धा आपण एक उपाय बघितला होता की ज्याने कुठलीही नकारात्मक ऊर्जा, शक्ती, बाहेरच्या बाधा किंवा बाहेरची कुठलीही नकारात्मकता, भांडण, तंटे हे आपल्या घरामध्ये होत नाही. वर्षभर घरचं वातावरण मंगलमयी राहतं आणि आनंदामध्ये जातं. त्याचप्रमाणे आपण आणखी काही गोष्टी जाणून घेणार आहोत की ज्यांची सुरुवात आपल्याला चैत्र प्रतिपदेला करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ गोमूत्र आणि हळदीने आपल्याला पुसून घ्यायचा आहे. पूर्ण चौकटीवर कुठेही धूळ किंवा कुठेही कचरा असता कामा नये. पूर्ण स्वच्छ आपल्याला कापडाने एका पुसून घ्यायचे आहे. दरवाजाला सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकवाने आपल्याला एक स्वस्तिक आपल्या दरवाजावर काढायचं आहे, जे की बाहेरून आलेल्या व्यक्तीला डायरेक्ट दिसेल. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिक काढताना आपल्याला सतत shriswamisamarth या मंत्राचा जप सतत करत राहायचा आहे. असे केल्याने घरामध्ये मंगलमयी वातावरण राहतं आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि चिरकाल घरामध्ये टिकते. म्हणूनच दर पौर्णिमा, अमावस्येला किंवा चांगल्या मुहूर्तावर किंबहुना रोजच जर तुम्ही घराची चौकट आणि उंबरठा, दरवाजा स्वच्छ पुसून घेतला पाहिजे. कुठेही दरवाजावर, चौकटीवर घाण असता कामा नये, जाळं असता कामा नये किंवा धूळ असता कामा नये. तर अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ सुंदर ते पुसून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की जर बालाजी कवच तुम्हाला मिळालं तर ते कवचसुद्धा तुम्हाला त्यावर 11 माळी shriswamisamarth मंत्र जप करून ते आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे, जेणेकरून कुठलीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही, सतत पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहील आणि कुठलीही बाहेरची बाधा किंवा आपल्याला आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला कळत नाही की आपण कुठल्या कुठल्या मानसिकतेच्या व्यक्तींमध्ये फिरतो, राहतो, कोणाची नजर कशी असते किंवा त्या नकारात्मक वातावरणामधून आपण घरी येतो आणि घरी येऊन चिडचिड करतो, घरी येऊन आपण आपला राग कोणावर तरी काढतो. असे बरेच वेळा घडतं की घरातून बाहेर जाताना आपण खूप खुश असतो पण आल्यावर आपला मूड नसतो. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी घडतात ज्याला काही कारणंसुद्धा नसतात आपण ते मान्यसुद्धा करणार नाही. पण अशाच छोट्या छोट्या गोष्टी टाळण्यासाठी आणि छोट्या गोष्टीतून मोठं संकट उभं राहण्याच्यापेक्षा हा छोटा उपाय, छोटी गोष्ट आपण केलेली बरी. म्हणून जर जर दुसरा उपाय तुम्हाला करायचा नसेल तर आवर्जून स्वस्तिक हे आपल्या दरवाजावर आपण काढलं पाहिजे. शक्यतोवर हळदी कुंकू जर तुम्ही तुपामध्ये एक थेंबभर तुपामध्ये भिजवून जर का ते दारावर काढलं तर अतिउत्तम, तसं तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट अशी की चैत्र नवरात्र सुरू होते आहे, श्रीराम नवरात्र आपण ज्याला म्हणतो ती नवरात्र सुरू होते आहे. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा मंगल कलश स्थापित करू शकता. आपल्या कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापित करायचा हे आपण या पहिले बघितलं आहे, डेमो करून मी तुम्हाला दाखवलं होतं. तर त्याप्रमाणे तुम्ही देवीचा मंगल कलश घरामध्ये स्थापित करा. अत्यंत सोप्या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये करता येते. आपल्या कुलदेवीचं आपल्या घरावर नेहमी छत्रछाया राहतं, नेहमी कुलदेवीचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजे. आपण जे काही कामं करतो, जे काही महत्त्वाचे निर्णय घेतो तर ते सर्व आपण देवीच्या अधिष्ठानामध्ये, स्वामी महाराजांच्या अधिष्ठानामध्येच घेत असतो, असं त्याचा अर्थ होतो. आणि कुठलंही संकट देवी माता आपल्या घरावर येऊ देत नाही. म्हणूनच आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश असला पाहिजे आणि याने आपल्याकडून कुलदेवीची सेवा होते, कुळाचार आपल्याकडून झाला पाहिजे असं मी नेहमी सांगत असते. तर ही त्यातलीच एक महत्त्वाची स्टेप आहे. म्हणून कुलदेवीचा आपली आपली कुलदेवी कोणती हे ओळखा. जर तुम्हाला माहिती नसेल की आपलं कुलदैवत कोणतं, तर क्षात्रधर्म हा एक आपल्या केंद्रामध्ये, आपल्या स्वामी मार्गामध्ये एक पुस्तक मिळतं, त्यामध्ये तुम्ही शोधू शकता. पण आपली कुलदेवी हे सर्वांना माहितीच पाहिजे. म्हणून देवीचा मंगल कलश तुम्ही या दिवशी आवर्जून न चुकता स्थापित करायचा आहे. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याप्रमाणे तुम्ही नक्की मंगल कलश स्थापित करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे की याआधी तुम्हाला मी सांगितलं आहे की पेरणीच्या आधी आपल्याला भूमातेची, सीतामातेची पूजा करायची असते, जेणेकरून आपल्या धनधान्याला बरकत येते. शेतामध्ये जे उत्पन्न मिळतं ते जास्त उत्पन्न होतं आणि त्याला भावसुद्धा चांगले मिळतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सेवा सांगितली होती. पण या चैत्र प्रतिपदेच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर अशी प्रथा आहे, बरेच जण, सगळेच जण ही सेवा करतात. तीच सेवा मी तुम्हाला सांगते आहे की या दिवशी आपल्याला की आपल्या शेताच्या मधोमध एक खड्डा खोदायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये अभिषेक करत म्हणजे चमच्याने पाणी टाकत टाकत आपल्याला भूसुक्त एक वेळा म्हणायचं आहे आणि एक वेळा shriswamisamarth मंत्र जप एवढं आपल्याला करायचं आहे. भूसुक्त हे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. तर भूसुक्त म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे त्या गड्ड्यामध्ये आणि त्यानंतर किमान एक मनुष्य पोटभर जेवेल इतकं नैवेद्य आपल्याला त्या खड्ड्यामध्ये पुरायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे भूमातेला, किंबहुना सीतामातेला. भूमाता हे सीतामातेचंच स्वरूप आहे का, आणि अशी प्रार्थना करायची आहे की हे भूमिरूपिणी सीतामाते, आपल्याच कृपेने प्राप्त झालेल्या या अन्नाचा नैवेद्य आपणास अर्पण करत आहे. आपल्या या असीम कृपेबद्दल धन्यवाद व कृतज्ञता व्यक्त करते. तर अशी प्रार्थना आपल्याला करून भूमातेला नमस्कार आणि प्रार्थना करायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्याला आपल्या शेतजमिनीमध्ये जे काही उत्पन्न येईल त्यालासुद्धा बरकत राहील आणि धनधान्याला भावसुद्धा मिळेल, कुठलीही अडचण येणार नाही आणि अकस्मात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यापासूनसुद्धा आपलं रक्षण होईल, किंबहुना कुठलंही नुकसान होणार नाही.
जसं की पाऊस वगैरे येतो किंवा भरपूर पाऊस येतो किंवा पाऊस येतच नाही, तर अशा प्रकारच्या अडचणींमधून आपल्याला काही त्रास होणार नाही. तर या प्रकारे सेवा नक्की करा आणि हा सुंदर दिवस आहे, त्यासाठी चैत्र प्रतिपदेला प्रत्येकजण हा उपाय करतो आपापल्या शेतामध्ये. तर हे उपाय तुम्हाला आवर्जून करायचे आहे. ह्या काही सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला रामरक्षाचा संकल्प सोडून रामनवमीपर्यंत रामरक्षा आवर्जून म्हणायची आहे, जे की मी तुम्हाला आदल्या भागात सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला देवीचे पाठसुद्धा सुरू करायचे आहेत. आपण करणार आहोत, संकल्पित सेवा करणार आहोत. चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला देवीचे पाठ करायचे आहे. त्याचप्रमाणे चैत्र प्रतिपदेला आपल्याला गुढीसुद्धा उभारायची आहे. तर ह्या काही सेवा ह्या आपल्याला आवर्जून करायच्या आहे. चैत्र तृतीयेपासून आपल्याला चैत्र गौरसुद्धा घरामध्ये तिचं आगमन करायचं आहे. संबंधित व्हिडिओसुद्धा मी आधीच्या भागामध्ये दाखवला आहे की चैत्र गौर कशी बसवतात, तिचं काय महत्त्व असतं. तर ह्या सेवा आवर्जून करा, खूप उच्च कोटीच्या महत्त्वाच्या ह्या सेवा आहे, कारण हा मुहूर्तच 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी जे बाळ जन्मतं ते खूप परमभाग्यशाली असतं, कारण 3.5 मुहूर्तापैकीच हा एक मुहूर्त असतो. म्हणूनच या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी केल्या गेलेल्या सेवा संपूर्णपणे फलद्रूप होतात, त्याची नक्की प्रचिती येते. त्या दिवशी केलेल्या संकल्पित सेवांना नक्की इच्छापूर्ती होते. म्हणून नक्की ह्या सेवा करा, आवर्जून करा. सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shriswamisamarth.